नमस्कार, आज आपण नाचणीचे पापड तयार करत आहोत. मस्ट ट्राय रेसिपी आहे, झटपट तयार होतात आणि चवीला अतिशय सुंदर लागतात. तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 कप नाचणी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. सकाळी उठल्यावर मी पेस्ट करून घेतली आणि ही पेस्ट मी गाळणीच्या साहाय्याने चाळून घेतली आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपण जसं इडलीला बॅटर तयार करतो त्या पद्धतीने थिक बॅटर तयार करून घ्यायचं आणि इथे जो राहिलेला चोथा असेल तो काढून टाकायचा. इथे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा मी बेकिंग सोडा वापरला आहे. इथे जिरं टाकलेलं आहे. सारण चांगलं ढवळून घ्यायचं. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. इथे एका पातेल्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं आणि आपण ढोकळ्याला ज्या पद्धतीने ठेवतो तशा पद्धतीने मी इथे ठेवलं आहे. अर्ध्या तासानंतर मी हे चांगलं मळून घेते. मळल्यावरती आपण इथे प्लास्टिकची पिशवी ठेवून अशा पद्धतीने पापड तयार करून घेऊ. याच्यामध्ये मी
एकही थेंब तेलाचा वापर केलेला नाही.
अशा पद्धतीने हलक्या हाताने हे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तयार केलेले पापड आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत. वाळवताना मी घरातील पंख्याखालीच वाळवून घेतले आहेत. 2 दिवसाचा टाइम आपल्याला हे पापड वाळवण्यासाठी लागतो.
तुम्हाला जर जास्त दिवस स्टोअर करायचे असतील तर तुम्ही घरातील पंख्याखाली वाळवल्यावरती तुम्ही 1 तास कडकडीत उन्हाखाली ठेवू शकता. याच्यानंतर वर्षभर चांगले पापड राहतात. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा. आता आपण दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इकडे आपले पापड तयार झाले आहेत. वाळवल्यावरती अशा पद्धतीने तयार होतात आणि हे मी घरातील पंख्याखालीच वाळवले आहेत. तुम्हाला तळून दाखवते, आवाजावरून तुम्हाला समजेल की आपले पापड किती क्रिस्पी झाले आहेत. दुसरी रेसिपी आहे आपली बटाटा साबुदाणा पळी पापड. तर इकडे आपण एक मोठ्या आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याचं अशा पद्धतीने कवर काढून टाकायचं आणि किसून घ्यायचं. किसलेला जो किस असेल तो लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून तो काळा पडणार नाही. याच्यानंतर मी हा किस चांगला 1 ते 2 पाण्यातून धुवून घेणार आहे. धुतलेला किस आपल्याला पटकन शिजवायला ठेवायचा आहे. तर इकडे मी पाणी उकळवून घेते. उकळलेल्या पाण्यात आपल्याला 1 कप रात्रभर भिजवलेले साबुदाणे टाकायचे आहेत. 1 कप साबुदाण्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा बटाटा वापरला आहे. पाणी उकळल्यावरती आपल्याला याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे, बटाट्याचा किस टाकायचा आहे आणि 20 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. कोमट झाल्यावरती पळीच्या साहाय्याने याचे पापड तयार करून घ्यायचे आहेत. हे पापड तुम्ही कडकडीत उन्हामध्ये घालू शकता, कारण जर आपण पंख्याखाली घातले तर याला 3 दिवसाचा पूर्ण टाईम वाळण्यासाठी 3 दिवसाचा टाईम लागतो. अशा पद्धतीने आपले आता हे पापड वाळून तयार झाले आहेत. तयार केलेले पापड मी तुम्हाला तळून दाखवते. अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी तयार झाले आहेत. तुम्हाला जर या दोन्ही रेसिपी आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.